रुद्र, मगाशी तू म्हणत होतास ना की तुम्हाला गवारेडे दिसले म्हणून. हो, कोणाकोणाला दिसले रे गवारेडे? कोणी कोणी बघितलात गवारेडे? कोणी कोणी बघितलात? कसे असतात रे गवारेडे?
काळे.
काळे. हां, आणि
कसं असतं? दाढी सारखी असते दाढी.
हो, कुठे आले आहेत ते? कुठे आलेत? कुठच्या?
माझ्या शेतातून अशी लाईन जाऊ 10-12 10.
धावत जात होते?
चलो 10-12 जाऊ दे एकदम.
10-12 एकदम जात होते. आणि तुझ्याबरोबर कोण होतं रे?
आम्ही लांबसून बघू होतो.
लांबसून बघत होतात.
आणि पप्पांका ना ह्या बाजू गवले, ह्या बाजू, ह्या बाजू, त्या सगळीकडे गवळे.
हां,
पप्पा जाऊकच जागा नाही. पुढचे गेले पप्पा थंयसून पळाले.
कोण पळाले? पप्पा पळाले की?
पप्पा गवळे त्या बाजू गेले तेव्हा.
हो.
पुढे पप्पा जाऊकच काही वाट नाही.
कुठेच वाट मिळाली नाही त्यांना. अरे बापरे.
पुढचे गेले मग पप्पा निघले.
कुठे गेलेले पप्पा पण ते?
कामावरून होते. आणि मम्मा पण बैठकी गेली ती होती ना.
हां.
मम्मा एक दिसलो गवलेलो.
हां.
धावू दिलो पूर्ण.
हो, अरे बापरे.
मम्मा लाईट बी बंद करून गपचूप गेलो आपण.
लाईट वगैरे बंद केली? पण ती लाईट वगैरे बंद कुठे केली? कुठली?
गणेश कुंडीच्या पुढे.
हां,
गणेश कुंडीच्या पुढे.
गणेश कुंडीच्या पुढे. इथे गणेश कुंडीच्या पुढे आहेत का गवारेडे तिथे?
हो, येतो.
येतात. अरे बापरे, भीतीच आहे ना. मग तुम्हाला शाळेत येताना भीती नाही वाटत?
नाही.
आणि समजा आले तुमच्यासमोर तर काय करणार रे तुम्ही? तुझ्यासमोर आले रुद्र तर तू काय करशील? गवारेडे आले शाळेतून जाताना किंवा येताना, मग काय करशील तू?
तू काय करशील?
तू काय करशील आयुष? भीती वाटते ना शाळेत येताना गवारेडे? गवारेडे मारतात का रे? आ, धावून जा, धावून जाशील, पण तुझ्यापेक्षा ते धावणारे असणार ना. मग काय करशील हर्ष? काय करायचं?
पुढे गेलो ना गपचूप आणि गपचूप उघडं होतं.
हां हां, बरोबर. काय करायचं? गप्प आपण धावायचं नाही, मग त्यांना वाटणार की ते तुम्हाला आपल्याला मारायला येतात, हो ना? म्हणून आपण शांत उभं राहायचं, त्यांच्या वार्तेला जायचं नाही. पण येताना तुम्ही एकटे येणार का शाळेत आणि जाणार? गवारेडे दिसतात की नाही तुम्हाला? मग तुम्ही शाळेत कसे येता? शाळेत येताना भीती नाही वाटत तुम्हाला? हां, दररोज दिसतात का हल्ली? कोणा शेतात आले आहेत गवारेडे?
सगळीकडे फिरतात.
सगळीकडे फिरतात.
काय काय खातात ते?
ते
हां.
पाला घालून नाही ते.
हा, काय खातात?
शेती करतात का?
हां.
आपले रेडे आणि गवारेडे सारखेच असतात काय रे? आपल्या गोट्यातले रेडे आणि ते रेडे?
नाही.
नाही, ते मोठे असे जाडे बिडे असतात, त्यांची शिंग अशी वाकडी असतात.
त्यांची शिंगा आणि शिंगा अशी असते.
शिंग वाकडी असतात त्यांची आणि मोठे असतात ते.
आणि जाड.
जाड असतात, उंच असतात ते असे.
आणि माका एक जाड जाड.
माझे तरी
झाड केवढा होता?
इतकं छोटं होतो
उभा राहा.
उभा राहा, उभा राहा, उभा राहा, सांग.
पण छोटो होतो पण तो जाड होतो.
हां, झाड होता. अरे बापरे, मग तू बघितलंस?
हो काका, म्हणजे बाबांनी बघितलेलो, काजीत होतो.
काजीत होता. अरे बापरे.
काजू खातात?
हो.
काजू खातात काय?
काजू कोण खातात?
हं.
काजीत होतो.
काजीत होत्या.
कसो काका वाटलो, आमच्या काका तेका वाटलो की हो ह्या डुक्कर, मग तो गपलो
डुक. आ आ.
हां.
काय होत पळालो आणि छोटू केल्यावर पळालो तो.
छुछू केल्यावर पळायला काय? हो हो, असं काय.
हां.
हां. मग आता गवारेडे येतात पण तुम्ही शाळेत येणार की येणार नाही?
येणार.
मग आता हे कळवायला पाहिजे की नाही कुणाला तरी? इथे गवारेडे येतात, कोणाला कळवायचं? कोणाला कळवायचं रे गवारेडे येत आहेत? मम्मी पप्पांना तुम्ही सांगाल, मम्मी पप्पा तर बघतातच ना. कुठे कुठे सांगायचं?
हां.
आ?
रेस्क्यू टीम, हां.
हां, मग तिथे सांगायचं. मग काय करणार ते?
ते काय करणार?
पकडणार.
हां.
हां, ते काय करणार?
पकडतले आणि पिंजऱ्यात टाकतले.
पकडणार, घेऊन जाणार आणि पिंजऱ्यात त्या रानात जंगलात नेऊन सोडणार. का आले ते इकडून माहिती आहे आपल्याला, आपल्या ह्या जंगलातून?
कारण ती जंगल तोडली ना, त्यामुळे त्यांना राहायला नाही.
हां, ते गवारेडे कुठे राहतात रे?
हत्तीने का जेसीबी तोडले.
तोडलं, जेसीबीला तोडलं. गवारेडे कुठे राहतात माहिती आहे तुम्हाला? जंगलात राहतात.
जंगलात.
पण आता जंगलं आहेत का?
हत्ती गेलो रे.
जंगलं तोडली ना, मग ते राहणार कुठे?
हत्तीसून रानाच्या कोपऱ्यात सूर्य तोडला.
म्हणून ते आता येत आहेत इकडे. हां, मग आता काय कराल तुम्ही? गवारेडे दिसले की शाळेतच येणार नाही का? हां, येऊचा मग.
येऊचा आमका. टाइम
आ, शॉर्टकट नाही येणार? दुसरा आहे का शॉर्टकट?
असा.
आहे. चालेल चालेल, चला.